अक्कलकोट तालुक्यातील करजगी गावात परिसंवादाच्या कार्यक्रमात सचिन जाधव बोलताना म्हणाले, खरा भारत खेड्यात आहे असे महात्मा गांधी म्हणत असत. त्यांचे बोधवचन ग्रामीण भागातील महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून सत्यात उतरवले आहे. म्हणून राज्यातील महिलांच्या योगदानामुळे ग्रामविकासाला गती मिळाली आहे, असे प्रतिपादन जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी व्यक्त केले आहे. महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्था अक्कलकोट तालुक्यातील मातोश्री गुरुबसव्वा कल्याणशेट्टी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाने करजगी येथे आयोजित केलेल्या विशेष श्रम संस्कार निवासी शिबिरात ग्रामविकासामध्ये महिलांचे योगदान या परिसंवाद कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सौ शांभवी सचिन कल्याणशेट्टी होते. व्यासपीठावर सरपंच विवेकानंद उंबरजे, श्री बसवेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दयानंद उंबरजे, उपसरपंच शब्बीर पटेल, ग्रामपंचायत सदस्या सुषमा येळमेली, संगीता गंगदे दस्तगीर गोडीकट्टी हे उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी कुटुंबाचा विकास केला आहे. आता सेंद्रिय शेती करण्याची वेळ आली आहे. परसबागा लावून आर्थिक विकास करण्याची संधी आली आहे. शांभवीताई कल्याणशेट्टी म्हणाले की करजगी गाव पुरोगामी आहे. गावात ब्याण्णव बचत गट आहेत. किमान दोन हजार महिला बचत गटात कार्यरत आहेत. आता महिलांनी परसबागा लावाव्यात, सोबत पशुपालनाचा व्यवसाय देखील करावा. ग्रामीण भागात पायाभूत सुविधा आहेत. रस्ते, आरोग्य केंद्र, बँका इत्यादी योजना कार्यरत आहेत. त्यामुळे जलद गतीने ग्रामविकास होत आहे. परिसंवाद प्रसंगी विवेकानंद उंबरजे व दयानंद उंबरजे यांनी आपले विचार व्यक्त केले.
यावेळी क्रा कार्यक्रमाचा प्रारंभ दीप प्रज्वलनाने करून झाला.
साहित्यरत्न संस्था संचलित गुरुबसवेश्वर वैद्यकीय महाविद्यालय.
स्वागत प्राध्यापक राजशेखर पवार यांनी केले. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर एस आर लोखंडे यांनी केले. सूत्रसंचालन समर्थ पवार यांनी केले, तर ग्रामविकास अधिकारी कोळे यांनी उपस्थितांचे आभार मानले आहे.
साहित्यरत्न श्रम संस्कार संचलित.